विभागीय कार्यालय नांदेड यांनी निर्गमित केलेल्या पत्रानुसार नांदेड विभागातील सर्वच आगारातून श्री क्षेत्र उमरज, जे की धाकटे पंढरपूर म्हणून ओळखल्या जाते, येथे होणाऱ्या 108 यज्ञकुंडी कलशारोहण कार्यक्रम भागवत कथा सप्ताहानिमित्त नांदेड विभागातून ज्यादा बसेसचे नियोजन करण्यात आलेले असून आपल्या शेजारी असलेले अहमदपूर आगार येथूनही बसेसचे नियोजन करण्यात आलेले असून कंधार येथून सुरू असलेल्या कंधार उमरज या बसेसच्या फेऱ्या वाढवण्यात येणार असून तसेच प्रवाशांच्या भाविकांच्या मागणीनुसार त्यांच्या गर्दीनुसार या बसेसची संख्या वाढवण्यात येणार असून कंधार येथून कंधार, घोडज, पाताळगंगा या मार्गे उमरजला बसेस सोडण्यात येणार आहेत. तसेच लोहा येथून कंधार या मार्गे तसेच लोहा, घोडज, पाताळगंगा या मार्गे बसेस सोडण्यात येणार असून मुखेड आगारामार्फत फुलवळ, शेकापूर, घोडज, पाताळगंगा या मार्गे बसेस सोडण्यात येणार आहे.
आता कंधार ते उमरज <clears throat> ticket किती आहे सर साधारण?
फुल तिकीट बघा, कंधार ते उमरज हे 26 रुपये आणि महिलांना 50% सवलतीमध्ये 14 रुपये तिकीट दर आकारण्यात येणार असून त्यानिमित्ताने ST महामंडळाच्या ज्या सर्व प्रकारच्या सोयी सवलती आहेत, जसे की अमृत ज्येष्ठ नागरिकांसाठी 75 वर्षीय नागरिकांसाठी मोफत प्रवास, महिलांसाठी 50% प्रवास, तसेच अपंगांना जे सवलत मूल्य मिळते त्या सवलत मूल्यामध्ये हा प्रवास करण्यात येणार आहे.
साहेब, बसेससाठी काही ज्या पद्धतीने आपण माळेगावच्या यात्रेच्या निमित्तानं वेगळं बस स्टँड करतो, तसं या ठिकाणी काय आपण आयोजन केलेलं आहे का?
हो, तिथे उमरज देवस्थान संस्थांच्या मार्फत आपणाला तिथे पार्किंगची वेगळी बसेसची व्यवस्था केलेली आहे. तरी सर्व भाविक भक्तांना असे आवाहन करण्यात येते की आपण जास्तीत जास्त बसेसद्वारे प्रवासाचा लाभ घेऊन आणि या कथा आणि या यज्ञकुंडासाठी हजेरी लावून आपण हा महामंडळाच्या सेवेचा लाभ घेण्यात यावा.